हृदयस्पर्शी अशी एक काव्य तिनं आपल्या आजीविषयी या ठिकाणी प्रकट केलेलं आहे. पुन्हा एकदा गार्गीचं या ठिकाणी धन्यवाद. मी यानंतर या ठिकाणी आता जो पुरस्कार दिला जातो आहे, या पुरस्कारामध्ये एक सन्मानपत्र दिलं जातं. त्या सन्मानपत्राचं या ठिकाणी वाचन होईल. मी पहिल्यांदा या ठिकाणी छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे संचालक तानाजी शिंदे सर यांना विनंती करेन की या स्मरणपत्राचं वाचन करायचं आहे. सन्मानपत्राचं या ठिकाणी वाचन करतायत साखर कारखान्याचे सन्माननीय संचालक तानाजी शिंदे सर.
जय ज्योती, जय क्रांती. लक्ष्मीबाई बोराटे, आमची आई लक्ष्मीबाई यांचे 5व्या स्मृती दिनानिमित्त प्रति आदरणीय श्रीमती सरिताताई चंद्रशेखर सोनावळे यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. महोदया, आपण वैद्यकीय क्षेत्रात गरजूंना कॅन्सरसारख्या जर्जर आजारातून मुक्त करण्यासाठी सातत्याने कार्य करीत आहात. व्यावसायिक उद्दिष्ट न ठेवता बांधिलकीची भावना जपत आहात. ही बाब सर्वांसाठी अभिनंदनीय आहे, तसेच अनुकरणीय आहे. कॅन्सर पेशंटचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन कॅन्सरबद्दलची जनजागृती करण्यासाठी व्याख्याने, कार्यशाळा, अनुभव कथन अशा विविध प्रकारे पुण्यात आणि पुण्याबाहेर शिबिरांचे आयोजन करून लोकांपर्यंत प्रत्यक्ष पोहोचण्याची आपली प्रतिमा वैद्यकीय क्षेत्राला दिशा देणारी आहे. स्त्रियांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर मोठ्या प्रमाणात असल्याने आपण 2 लाखापेक्षा जास्त स्त्रियांची पुनर्तपासणी आतापर्यंत वेगवेगळ्या कॅम्प्समध्ये केलेली आहे. गरीबातल्या गरिबांना परवडेल अशा अल्प दरात आपण तपासण्या करीत आहात, ही विशेष बाब आहे. म्हणून आपल्या कार्याची दखल घेऊन रविवार दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी लक्ष्मीबाई बोराटे समता पुरस्कार आपणास सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येत आहे.
आमची आई लक्ष्मीबाई बोराटे या माहेरील धनुबाई व सासरकडील लक्ष्मीबाई असा धनलक्ष्मीचा संचय होत्या. समता आणि ममता यांचा संगम म्हणजे आई. त्यांनी आयुष्यभर माणुसकी जपली. आमच्या भावंडामध्ये संस्कार रुजवणारी उभ्या जन्माची ती पुण्याई होती. तोच कष्टाचा, नवीन उमेदीचा, नवीन निर्मितीचा ध्यास पुढे संक्रमित व्हावा, त्यांचे स्मरण व्हावे म्हणून महात्मा फुलेनगर, भरणेवाडी, अंथुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे सर्व आपतिष्ठांसमवेत हा लक्ष्मीबाई बोराटे समता पुरस्कार देण्यात आला. आपला स्नेहाभिलाषी माननीय श्री अमर भिकाजी बोराटे. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी या ठिकाणी माननीय अब्बास मामा भरणे तसेच सन्माननीय बनसोडे साहेब, नाना बोरुडे सर आणि बोराटे सर यांना मंचकावर यायला विनंती करतो आहे की या ठिकाणी प्रथमतः उपस्थितांचं स्वागत होईल. भक्तपरायण सोन्नार सर हरिभक्तपरायण सोन्नार महाराज यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. यानंतर आपल्या अंथुर्णे भरणेवाडी नगरीचे सुपुत्र दत्तात्रय मामा भरणे यांचे बंधू अब्बास मामा भरणे यांचा या ठिकाणी सन्मान होईल. मी बोराटे सरांना तसा विनंती करतो. त्यानंतर या ठिकाणी सन्माननीय बोरुडे सर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो आहे. श्रीगोंद्याहून आलेले एक प्रबोधनकार व्याख्याते म्हणून त्यांचा नावलौकिक आहे बोरुडे सर. त्यानंतर या ठिकाणी सन्माननीय देखील या ठिकाणी सन्मान होईल. मी बोराटे सरांना विनंती करतो, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आणि मी या ठिकाणी माननीय अब्बास मामा भरणे तसेच सन्माननीय बनसोडे नाना, बोरुडे सर, हरिभक्तपरायण सोन्नार महाराज, बोराटे सर या सर्व मान्यवरांना विनंती करतो. तसेच सन्माननीय तानाजी शिंदे सर यांना सर्वांना विनंती करतो की आजच्या सरिताताई सोनवळे यांना हा लक्ष्मीबाई बोराटे समता पुरस्कार हा या ठिकाणी द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. अनेक कॅन्सर रोगींना रोगमुक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 2 लाखापेक्षा जास्त स्त्रियांना त्यांनी मार्गदर्शन करून या रोगाची रोगमुक्तता केलेली आहे. अशा एका चांगल्या व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. सरिताताई सोनावळे पुणे त्यांचा सन्मान करता आहेत.
अब्बास मामा भरणे, बनसोडे नाना, हरिभक्तीपरायण शामसुंदर महाराज सोन्नर, बोराटे परिवार, तानाजी शिंदे सर, बोरुडे सर या सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान संपन्न झालेला आहे. पुनश्च एकदा उपस्थित सर्वांच्याच वतीनं या ठिकाणी सरिताताई सोनावळे यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. हा.
नमस्कार. खरं तर मी खूप भारावून गेलेले आहे आजच्या या सन्मानाने. पुरस्कार मला आजपर्यंत खूप मिळाले, त्याच्याबद्दलपेक्षा हे एका मातोश्रीच्या आठवणीने तिच्या त्या स्मृतिप्रित्यर्थ माझ्यासारख्या महिलेला जर बोराटे सर हा पुरस्कार देत असतील तर आतून खूप आनंद एवढ्यासाठी झाला की ज्या भावना त्यांच्या मनामध्ये आहेत त्याच भावना माझ्या मनात आहेत. कारण माझी आई स्वतः आणि माझी तिची आई अशी माझी आजी दोघीही ब्रेस्ट कॅन्सरनी गेलेले आहेत आणि माझ्या नजरेसमोर मी ते सगळं बघितलेलं आहे. त्याच्यामुळे आज 40 वर्ष झाले तरी मी माझ्या आईला विसरू शकले नाही आणि हीच एक माझ्या कामाची शक्ती आहे. आणि आज इथे लक्ष्मी आईच्या नावाने मला जो पुरस्कार मिळाला आहे, आणखीन एक प्रेरणा मला मिळेल की अजून आपण जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोचलं पाहिजे, त्यांना प्रबोधन केलं पाहिजे. कारण ह्या सर्व महिलांमध्ये मग ती छोटी असो मोठी असो, मी माझ्या आईला बघते, तिला मी वाचवू नाही शकले, तिच्यासाठी काही करू नाही शकले, तर निदान समाजातल्या महिलांसाठी तरी आपण काहीतरी करावं. आणि हे विनामूल्य, मी एकही पैसा घेत नाही, गेली 16 वर्ष मी हे काम करते, पण समाजातील लोकांनी इतके भरभरून आशीर्वाद आणि प्रेम दिलेलं आहे आणि सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. त्यामुळे हे काम खूप अगदी विनासायास चालू आहे आजपर्यंत. आज जरी मी इथं आले तरी माझे 3 ठिकाणी कॅम्प चालू आहेत पुण्यामध्ये आणि आता इथे बारामतीच्या जवळ पण एका गावामध्ये, म्हणजे काम सतत चालू आहे. म्हणून तर 2-2.5 लाख महिलांपर्यंत आम्ही पोहोचू शकलो. महाराज, आपण सांगितलं की महिला काहीही करू शकतात, तिला जर एकदा तुम्ही संधी दिली तर ती संधीचं सोनं करते. हे तर मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरनं सांगेल. आणि या सगळ्या माझ्या कामाच्या मागे माझ्या मिस्टरांचा फार मोठा हात आहे. त्यांच्या पूर्ण पाठिंब्याशिवाय मी काही करू शकले नसते, कारण माझ्या भावना त्यांनी समजल्या आणि मला काय करण्याचे आनंद कशात मिळेल ह्याच्यामध्ये त्यांनी मला हे कार्य करण्यास उद्युक्त केलं. सर्व बंधू वर्गाला मी नक्की नम्र विनंती करते, आपल्या घरातल्या स्त्रीला तिच्यामध्ये तिला काय करण्याची इच्छा आहे, तिला कुठल्या गोष्टीमध्ये रस आहे हे बघा. तिला जर ते करायची संधी मिळाली तर तिच्या इतका आनंदी कोणी राहत नाही.
सगळ्या, आणि जरी त्यांचं कौतुक करावं, सगळं चांगलं चांगलं ऐकायला खूप बरं वाटतं, पण तरी एक खंत मला नक्कीच आहे महिलांच्या बाबतीमध्ये की तुम्हाला सगळ्या सुविधा आहेत, तुम्ही घराच्या करविता आहेत, तुम्ही एक खांबी सगळं कुटुंब सांभाळता, तर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे बघता का? हा प्रश्न स्वतःला विचारा. तुम्ही नाही बघत, कारण आपण शेवटचं प्राधान्य आपल्या आरोग्याला देतो. मुलीची परीक्षा आहे, मुलीचं बाळंतपण आहे, मुलाचं 12वी आहे, आज अजून कुणाचं तरी लग्न आहे, अशा सगळ्या करत करत तुम्ही ती एखादी गोष्ट जर तुम्हाला जाणवत असेल की आपल्या शरीरात हा बदल झालेला आहे, कारण शरीरात काहीही घडलं तरी ते तुम्हाला शरीर आवाज देतं की माझ्याकडे बघ, त्याच्याकडे बघायला शिका, त्याचा आवाज ऐकायला शिका. कारण जर आता महिलांच्या छातीमध्ये गाठ असेल तर आपल्याकडे अशी समजूत आहे की ती दुधाचीच गाठ असते. मुलगा तुमचा 25 वर्षाचा झाल्यानंतर दुधाची गाठ होऊ शकत नाही. काही गोष्टी स्पष्ट बोलणं आवश्यक आहे. ती गाठ नक्की दुसऱ्या कुठल्या तरी कारणास्तव तुमच्या छातीमध्ये झालेली आहे. तर ती गाठ कशाची आहे? पाण्याची असू शकते, मासाची असू शकते किंवा नुसती साधी असू शकते, फायब्रॉइड असू शकतं, ज्याच्यामुळं काही त्रास होणार नसेल अशी असू शकते. पण एखाद्या वेळेस ती न दुखणारी गाठ कॅन्सरची सुद्धा असू शकते. आणि हे भीतीपोटीच तुम्ही डॉक्टरांच्याकडे जायला पाहिजे की मला काहीतरी होतंय, मला माझ्या कुटुंबासाठी जगायचंय, मला माझ्या मुलांना मोठं करायचंय, माझ्या मुलांची आई हिरावून घेण्याचा मलाही अधिकार नाहीये, असं मी नेहमी सांगते. तुम्ही तुमच्या मुलांना जन्म दिलाय ना, मग त्यांची आई हिरावून घेण्याचा तुम्हाला सुद्धा अधिकार नाहीये. तर ती आई चांगलीच राहिली पाहिजे, ती आई सशक्तच राहिली पाहिजे. सगळ्यांचं करता करता स्वतःकडे दुर्लक्ष करणे ह्याच्यामध्ये आपल्याला कुणीही मेडल देत नाही किंवा पदक देत नाही. दोन वाक्य कौतुकाचे मिळाले तरी खूप झालं. मिळतात का आपल्याला? एवढं करून तू झोप, मग गोळी घे आणि झोप, मग मी जातो कामाला. ही थोडीशी माझी पुरुष वर्गांच्या बद्दल तक्रारच आहे. तुमच्या घरातल्या बाईच्या चेहऱ्याची रेघ का हलली आज, तिला काय होतं हे तुम्ही विचारलं पाहिजे. जोपर्यंत ती सांगत नाही तोपर्यंत तुम्हाला ती काहीही कळणार नाहीये. म्हणजे आता ह्याच्यामध्ये तुमचा सहभाग खूप मोठा आहे पुरुषांचा, कारण तुम्हीच फक्त जाणू शकता आणि तुम्हीच फक्त सांगू शकता की बाई याच्याकडे दुर्लक्ष करू नको, तू डॉक्टरांच्याकडे जाऊ नये. तर ह्यालाही पुरुषांच्याकडे उत्तर आहे थोडंसं, ऐकतच नाही आहो तिला किती वेळा सांगितलं तरी जातच नाही डॉक्टरकडे. जात कशी नाही, तिला हाताला धरून घेऊन जा. जे दुःख आम्ही जवळून बघतो, आज इतक्या यातना आहेत, इतक्या महिलांच्या समस्या आहेत, सगळ्या गोष्टींवरती जरी आपण नाही करू शकलो तर तिच्या आरोग्याकडे तरी लक्ष द्या प्लीज.
तुमच्या घरातल्या सगळ्यांना खायला प्यायला घालणं किंवा मुलांचा अभ्यास घेणं, तुमचं घर नीट ठेवणं, तुमच्या घरातले वयस्कर माणसांची काळजी घेणं हे तिचं कर्तव्य, ती करणारच आहे, त्याच्यात ती कधीच चुकत नाही. पण त्याचबरोबर तिचं आरोग्यही तेवढंच महत्त्वाचं आहे. ती जर ठीक नसेल तर ती काय करणार? तुमचं घर विस्कळीत होऊन पडतं. एक बाई जर झोपली 2 दिवस सर्दी खोकला झाला म्हणून, तर चहा कुणी करायचा हा तुम्हाला प्रश्न पडतो का? तर तुमच्या हातात आयता येतो रोज. मी खरंच खूप खंत वाटते, मी आजपर्यंत इतक्या ठिकाणी बोलले, खेडेगावातले पुरुष लोक आमच्याकडं घेऊन येतात महिलांना, ताई तुम्ही आमच्यासाठी आलात ना, हिच्या काय तपासण्या करायच्यात करून घ्या. हे मला विशेष कौतुक वाटतं त्यांचं. असे सुद्धा आहेत पुरुष की ज्यांना थोडीशी कळकळ, चेहऱ्यावरची रेघ हललेली कळली पाहिजे आपल्या बाईच्या, जिने तुम्हाला आयुष्यभर सगळ्या तुमच्या सुखदुःखात साथ दिली, तुम्हाला आनंद दिला, तुम्हाला तुमच्या मुलांचं सगळं करते, घरातलं सगळं करते, तर तिची काळजी घेणं हे तुमचं प्रथम कर्तव्य आहे. 2 साड्या आणून दिल्या आणि एक दागिना घेतला म्हणजे तिची काळजी घेतली नाही. तिचं आरोग्य चांगलं पाहिजे, कारण ब्रेस्ट कॅन्सर आणि गर्भाशयाचा कॅन्सरचं प्रमाण इतकं वाढलंय आपल्या भारतामध्ये की 22व्या महिलेनंतर एक पॉझिटिव्ह, म्हणजे जर तुम्ही 100 महिला तपासल्या तर 22तली 23वी बाई ही ब्रेस्ट कॅन्सरची पेशंट आहे. हे मी काम करते म्हणून मला माहिती आहे. आणि काही काही महिला तर इतकं दुर्लक्ष करतात की लास्ट स्टेजला गेल्यानंतर कॅन्सर कळतो. भिवून आणि घाबरूनच ह्या रोगाकडे बघायला पाहिजे. नको बाई मला तर अगदी कसं तरीच वाटतं, असं नाही. थोडं घाबरा, थोडं भिया आणि आपल्या तब्येतीकडे लक्ष द्या. आता हे आजच्या या प्रसंगी एवढं बोलले हेच खूप आहे, पण अतिशय आनंद वाटला मला की बोराटे सरांनी मला म्हणजे फक्त एक फोन केला, मी काहीही विचार न करता त्यांना म्हटलं की चालेल मी येईन, कारण महिलांपर्यंत मला पोचायचंय. पुरस्कार हा तुम्हाला खूप मोठं बळ देतो काम करण्याचं, आणखीन उत्साह वाढवतो. तर मी बोराटे कुटुंबियाचं आणि इथे असलेल्या सर्वांचं मनापासून आभार मानते. आणि माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्यात की नाही माहिती नाही मला, पण मी मनापासून प्रयत्न केला की महिलांनो जाग्या व्हा, जाग्या व्हा, तुमच्यापासून काहीही अडत नाहीये घरात. तुमच्या आरोग्याला मदत तुम्ही करा. तुम्ही जर 2 दिवस कुठं गावाला गेला तर हे चांगले मस्त हॉटेलमध्ये जेवतात, जेवतात की नाही? त्याला बरे आनंद आहे, 2 दिवस बदल आहे. म्हणून आपल्या तक्रार नाही, ही एक आनंदाची गमतीची भाग आहे. तर तुम्ही स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. जेवढं तुम्ही बाहेर नटता, मेकअप करता, कपडे दागदागिने, तेवढेच तुमचं शरीर पण आतून चांगलं पाहिजे. शरीर आतून चांगलं असणे याच्यासारखा तुम्हाला दागिना नाही दुसरा. आतापर्यंत मी आता एवढंच बोलते आणि थांबते.